या ठिकाणी प्रथम मी या वाळूपासून महादेवाची पिंड तयार करून घेणार आहे बघा. या पद्धतीने आपल्याला वाळूची पिंड बनवायची आहे. मी मध्यभागी घेते, पाटाच्या मध्यभागी असं वाळूची पिंड बनवून घ्यायची आहे आपल्याला. पूर्ण पाणी नितळून असं आपल्याला महादेवाची पिंड बनवून घ्यायची आहे. लक्ष्मी पार्वतीची ही पूजा आहे, ते सर्व सुवासिनी महिलांनी, कुमारिकांनी ही पूजा अगदी मनोभावे करायची आहे. ह्याचं फळ निश्चितच मिळतं बघा. या ठिकाणी या अशा पद्धतीने आपण महादेवाची पिंड बनवून घेणार आहोत. आता ही पूजा कोणी करावी? कुमारिकाही करू शकतात आणि सुवासिनी पण करू शकतात. तर आपल्या पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी आपण ही पूजा करून घेणार आहोत. आणि ज्या कुमारिका आहेत तर त्यांना वर चांगला मिळावा यासाठी ते या पूजा करतात बघा. आता या ठिकाणी आपण प्रथम महादेवाची पिंड करून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपण हे बीट टाकून घेणार आहोत. मी देवपूजा अगोदरच करून घेतलेली आहे. पद्धतीनं आपण दूध, त्यानंतर तांदूळ, त्यानंतर हे बेलाचं पान जे आहे, हे बेलाचं पान या पद्धतीनं आपण ह्याच्यावर वाहणार आहोत. त्याच्यानंतर हे फूल, आपल्याकडे इथं पानांना खूप महत्त्व असतं बघा या पूजेमध्ये. हा आगाडा, हे तुमच्याकडे फळं, कोणत्याही फळांची 5 पालव्या जरी असल्या, 5 पानं असली तरी चालतात बघा. म्हणजे हे मी रामफळाचं घेतलेलं आहे, माझ्याकडे डाळिंबाचं मला मिळालेलं आहे, हे डाळिंबाचं मला मिळालेलं आहे, तर मी या ठिकाणी ते वाहणार आहे.
त्याच्यानंतर आपल्याला फुलं व्हायची आहेत. माझ्याकडे धोत्रेची 2 फुलं मला मिळालेली आहेत. तर शहरामध्ये या गोष्टी मिळत नाही, तर तुम्ही कुठूनही घेऊ शकता, विकत घेऊ शकता. बघा, ही धोत्रेची 2 फुलांचा, धोत्रेच्या फुलाचं जास्त महत्त्व आहे याच्यामध्ये. तर मी 2 फुलं वाहते. त्यानंतर देवांनाही फुलं व्हायची आहेत. या पद्धतीने तुम्ही सुद्धा पूजा करून घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप आपण करत राहायचा आहे. या ठिकाणी अशी पूजा आपल्याला करून घ्यायची आहे, तुम्हीही करा. त्यानंतर आपल्याला साखरेचा नैवेद्य आपल्याला इथे दाखवायचा आहे. त्याच्यानंतर हरतालिकेची आरती करून घ्यायची आहे. आपल्याला शंभू महादेवाचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय कंटिन्यू आपल्याला हा जप करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय असा 101 वेळा जप आपल्याला करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि आपल्याला या हरतालिकेची कहाणी पण वाचून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, या ठिकाणी आपण या पद्धतीनं ही पूजा करून घेतलेली आहे. याच्यानंतर ह्या मूर्तीसमोर तुम्हाला बसून 108 वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. तर ही पूजा कोणी करावी आणि कोणी करू नये? जर तुम्हाला मासिक पाळी आली असेल तर त्याच्यामध्ये हा उपवासही धरायचा नाही आणि पूजाही करायची नाही. ज्यांना दुसऱ्या दिवशी शक्य आहे त्यांनी दुसऱ्या दिवशी ही पूजा केली तरी चालतं. पण ही पूजा करावी कोणी, तर सुहासनींनी, कुमारिकांनी ही पूजा केली तरी चालते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, मुलाबाळाच्या सुख समाधानासाठी ही पूजा केली जाते. आणि त्या हरतालिकेने किती आपल्या पतीसाठी किती हे निर्जला व्रत केलेलं आहे. या ठिकाणी हरतालिकेचा उपवास हे काही काही महिला निर्जला उपवास सुद्धा करतात बघा. जसं की तुम्ही पाणीही पिऊ शकत नाही दिवसभर, अशी ही पूजा मनोभावे करावी लागते. पण कोणाला जरी हा उपवास जमत नसेल तर त्यांनी फलहार घेऊन किंवा फळं खाऊन सुद्धा हा उपवास तुम्ही करू शकता. त्याच पद्धतीनं तुम्ही हा उपवास हा जर त्यांना कोणाला शक्य नसेल त्यांनी मीठ न खाता तुम्ही फराळा सुद्धा करू शकता. मिठाचा आजच्या दिवसामध्ये वापर करायचा नाही असं या उपवासामध्ये सांगितलेलं आहे बघा. अशा पद्धतीनं आपण ही हरतालिकेची पूजा करणार आहोत. मनोभावे हरतालिकेची कहाणी वाचायची आहे आणि पूजा करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा कंटिन्यू जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मागायचं आहे, सुख समाधान मागायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे बघा मैत्रिणींनो. आणि या पूजेचं उद्यापन कसं करायचं आहे, ही पूजा झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही ही पूजा दुसऱ्या दिवशी त्याचं उद्यापन करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा करून आरती करून ह्याचं उद्यापन करू शकता. अशा पद्धतीनं आपल्याला हरतालिकेचा उपवास हा करायचा आहे. धन्यवाद.